डॉक्टर, मला छातीत दुखतंय, धडधडतंय आणि भीतीसुद्धा वाटते. काय करू?
बापरे, हार्ट अटॅक असण्याची शक्यता आहे. ताबडतोब ऍडमिट हो आणि तुला अँजिओग्राफी करायला पाहिजे आणि त्याच्यानंतर लगेच अँजिओप्लास्टी करावी लागेल. जा, थांबा थांबा, घाबरू नका. पहिले लक्षात घ्या, हा जो त्रास आहे ना हा काही वेगळा त्रास आहे का हार्ट अटॅक आहे हे कसं आपण समजणार? तर सगळ्यात पहिले बघा, ज्या वेळेला हार्टमध्ये ब्लॉकेजेस असतात आणि त्याच्यामुळे जो त्रास होतो तो असतो स्टेबल अँजायना. तुम्ही चाललात की छातीत दुखतं, धडधडतं आणि तुम्ही थांबलात की ते दुखणं थांबतं. पण या ठिकाणी जर तुम्हाला वारंवार हे होते, म्हणजे थोडं जरी काही झालं तर लगेच हा त्रास होतोय, नंतर आपोआप कमी पण होऊन जातोय, तर हा हार्ट डिसीज असणं कठीण आहे. हा हार्ट डिसीज असण्याची शक्यता खूप कमी आहे. पण तरी पण मनामध्ये कसलाही शंका नको म्हणून तुम्ही टू डी एको करू शकता, स्ट्रेस टेस्ट करू शकता किंवा तुम्ही ईसीजी करू शकता. आता हा त्रास कशामुळे होतो? हा त्रास जो असतो त्याला म्हणतात अँझायटी आणि त्याला अँटी अँझायटी ड्रग देऊन हा त्रास कमी करता येतो. आयुर्वेदामध्ये काय सांगितलेलं आहे? आयुर्वेदामध्ये असं सांगितलेलं की हा त्रास ज्यांना होतो त्यांच्या शरीरामध्ये रसधातू काही कारणास्तव कमी झालेला असतो आणि त्याला आपल्याला रसधातू सुधारवण्याची गरज असते.